बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर रस्ता दुरुस्ती संदर्भात आज उद्रेक, स्टँड चौफुलीवर संतप्त नागरिकांचा रास्ता रोको. येथील हा रस्ता गेल्या पाच वर्षापासून मृत्यूचा सापळा बनला असून या रस्त्याकडे शासन, प्रशासन व लोकप्रतिनिधींचे पूर्णतः दुर्लक्ष असल्यामुळे जनतेला मृत्यू सोसत व ठेकेदार मालामाल झाला आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांनी तीन दिवसापासून अन्नत्याग करून अमरण उपोषण सुरू केले आहे. गावातून त्यांना मोठा पाठिंबा मिळत असून आज साडेचार वाजेला संतप्त पिंपळनेरकर रस्त्यावर उतरले असून रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. आता जनतेचा संयम सुटला आहे. या गोष्टीकडे जिल्हाधिकारी देखील दुर्लक्ष करीत आहेत. मग पिंपळनेरकरांना कोणी वाली आहे का नाही? पिंपळनेर येथील पाच वर्षापासून धूर व धुराळा व खड्ड्यांमुळे पिंपळनेरकरांचे आयुष्य कमी झाले आहे. मार्केट खलास झाले आहे. पिंपळनेरच्या व्यवसायांवर परिणाम झाला आहे. त्यामुळे पिंपळनेरचे नाव अतिशय हीन पद्धतीने घेतले जात आहे. याला सर्वस्वी जिल्हा प्रशासन व लोकप्रतिनिधी जबाबदार असल्याचं नागरिकांमध्ये बोललं जात आहे.
साहेबांची चर्चा चालू आहे, दोन मिनिटं शांतता घ्या. उठू नका, पण दोन मिनिटं शांतता घ्या.
जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बंद ठेवा रस्ता.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.